हिंगोलीत हजारो नागरिकांच्या उपस्थितीत हिंदू आक्रोश मोर्चा, विविध मागण्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बांगलादेश में रक्तताप, मानवाधिकार खोलो आँख यांसह इतर फलके हाती घेऊन हिंगोलीत आज मंगळवारी सकाळी हजारो हिंदू बांधवांनी आक्रोश मोर्चा काढला. यावेळी बांगलादेशच्या ध्वज आणि मोहम्मद युनुस यांच्या प्रतिमेला जोड मारलेत. दुपारी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांना निवेदन देण्यात आलं. येथील महात्मा गांधी चौकात सकाळीपासूनच हिंदू बांधवांनी मोर्चासाठी गर्दी केली होती. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. त्यानंतर सकाळी 11 वाजता मोर्चाला सुरुवात झाली आणि बांगलादेशच्या ध्वज आणि मोहम्मद युनुस यांच्या प्रतिमेला जोडो मारण्यात आले. यावेळी जय श्रीरामांच्या प्रचंड घोषणाबाजीनं परिसर दुमदुमला होता. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी आमदार घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्यासह अनेक नेत्यांची तथा नागरिकांची, महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मार्गदर्शन केल्यानंतर एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्याकडे मागण्यांचं निवेदन सादर केलं. बांगलादेशातील मंदिरांचं संरक्षण करावं, तसेच चिन्मय कृष्ण महाराज यांच्यावर इतरांना बेकायदेशीररित्या अटक केली असून त्यांची तातडीनं सुटका करण्यासंदर्भात शासनाने बांगलादेश सरकारला कळवावं, यासह इतर मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या.